Hi friends, good morning. Sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण भोपळा हरभराची भाजी, भोपळा हरभऱ्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. आपण घेतलेली आहे मोहरी, जिरे, धणा पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकण्यास मीठ, सोनसंध्या's किचनचा टॉप सिक्रेट मसाला, हळद, हिंग, कढीपत्ता, भिजवलेली दोन ते तीन तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि दुधी भोपळ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर घेतले एक पळी तेल फोडणीसाठी आणि थोडीशी वाफे इथे घेतलेला आहे आपण पाणी. मी इथे कुकर ठेवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. प्रथम आपण याच्यात टाकूया एक पळीभर, छोट्या पळीभर तेल. कोरडी भाजी करायची आहे, त्याला जास्त तेल लागणार नाही. एक पळी, छोटी पळीभर तेल आपण त्याच्यात टाकलेलं आहे. प्रत्येक भाज्यांमध्ये लसूण हा पाहिजेलच असं नसतं. काही भाज्या या हिंगाच्या फोडणीच्या छान लागतात, म्हणून आजच्या भाजीत आपण टाकणार आहोत हिंग. त्यासाठी आपण गॅस थोडा वाढवूया. तेल तापण्यासाठी गॅस थोडा वाढवून घेऊया आपण. त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे तेल आता तापतंय, त्या त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे मी मोहरी, जिरं, थोडंसं जिरं मोहरी टाकणार आहे मी. ते तडतडू देऊया आपण. तर मग जिरं मोहरी तडतडायला लागलेला आहे. आपण गॅस थोडासा स्लो करूया. त्यात टाकूया थोडंसं हिंग, पाचक हिंग. त्यानंतर टाकूया आपण त्याच्यामध्ये हा कढीपत्ता, कढीपत्ता टाकूया. त्यानंतर टाकूया आपण ही भिजलेली जी डाळ होती हरभऱ्याची, ती डाळ टाकूया. भिजलेली डाळ टाकलेली आहे आपण. त्यानंतर आपण याच्यात थोडा थोडा तिखट मसाला, हळद टाकणार आहोत. तर पहिले टाकूया आपण धणा पावडर अर्धा चमचा. त्यानंतर रंग येण्यासाठी छान अशी हळद. त्यानंतर आपल्याला जसं कमी जास्त लागत असेल त्या पद्धतीने आपण तिखट टाकू शकतो. मी हा चमचाभर तिखट टाकलेला आहे. त्यानंतर हा आपला अर्धा चमचा जाणार आहे त्याच्यात सोनसंध्या's किचनचा टॉप सिक्रेट मसाला. आता हे आपण परतून घेऊया.
या छान असं वा काय छान कलर आलेला आहे. परतून घेतल्यानंतर त्यात टाकणार आहोत आपण हे बारीक चिरलेला भोपळा, हे पण आपण परतून घेणार आहोत. काय छान असा सुगंध येतोय, अरे वा अप्रतिम. रंग पण खूप सुंदर आलेला आहे त्या भाजीला. आता प्रत्येक वस्तूत पडणार ज्याच्यामुळे चव येते ते जिन्नस म्हणजे मीठ. चवीनुसार आपण यात मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान असं ते मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर वाफ आपल्याला घ्यायची आहे. कुकर आता त्याच्यात हरभऱ्याची डाळ आहे, नुसते दुधी भोपळा राहिला असता तो कुकर थोडासा सुरसुर सुरसुर करायला लागल्याबरोबर आपण ते बंद केला असता आहे. आपण जर पाणी न टाकताच झाकण लावलं तर ही भाजी जळून जाईल. त्यासाठी आपण टाकणार आहोत हे पाणी जे घेतलेले आहे ते अर्धा वाटी आपण पाणी टाकूया, मिक्स करून घेऊया. आता आपण याला शिट्टी घेण्यास एक शिट्टी घेण्यास लावूया झाकण. तर मग फ्रेंड्स बघू शकता एक शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गार झाल्यानंतर आपण बघूया भोपळा हरभऱ्याची भाजी. तर मग फ्रेंड्स आपण झाकण उघडलेलं आहे आणि बघणार आहोत भोपळा हरभऱ्याची भाजी शिजलेली आहे की नाही ते बघूया आपण. रंग तर खूप छान आलेला आहे भाजीला, सुगंध पण छान येतोय आणि त्यातल्या त्यात कलर पण सुंदर आलेला आहे, अप्रतिम कलर आलेला आहे. तर आपण बघूया ही हरभऱ्याची डाळ शिजली आहे किंवा नाही. हे बघा फ्रेंड्स, हरभऱ्याची डाळ पण शिजून गेलेली आहे, पाणी पण सर्व आटलेलं आहे त्याचं आणि भोपळा तर शिजलेलाच आहे.
तर मग फ्रेंड्स, आपण हे भोपळा हरभऱ्याची भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मग आपण भोपळा हरभऱ्याची भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. अप्रतिम सुंदर. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी sonsandhya'j kichanला फॉलो करत राहा. धन्यवाद.